मालाडचा राजा अशी ओळख असणाऱ्या नेवेटिया कंपाऊंडमध्ये मालाडच्या राजाची मूर्ती दाखल झाली आहे. आता मूर्तिकार विकास राठोड मूर्तिकाम करण्यात गुंतलेत. मालाडच्या राजाची मूर्ती विकास राठोड यांच्या ओमकार आर्ट्सकडून साकारण्यात येते. ही मूर्ती सुमारे 16 फूट उंचीची असते. या मूर्तीसह इतर मंडळांच्या मोठ्या मूर्ती साकारण्याचं कामही विकास राठोड करतायत. या मूर्त्या ते कुठून आणतात, त्यानंतर त्या मूर्ती तयार करून रंगवून त्या पूर्ण करत मंडळापर्यंत पोहोचवण्याचा प्रवास कसा होतो, तसेच मोठ्या मूर्त्यांसाठी कोणते रंग वापरले जातात याची माहिती देखील विकास राठोड यांनी दिली आहे.
नमस्कार.
आपण ही मूर्ती कुठून आणतात आणि ही कशी प्रकारे तयार केली जाते?
ही मूर्ती आम्ही अमरापूरमधून आणतो, पण ते पूर्ण हे असते, पूर्ण इकडे येऊन जॉईन करून पूर्ण फिनिशिंग करून त्यांना हे करायला लागते, आपलं जॉईन करून फिनिशिंग करून तयार करावं लागते.
आणि आता ही मूर्ती तयार झालेली आहे, तर मग ह्याचं पुढचं काम कसं होणार आहे?
आता पुढचं काम ह्याचं आता सुकवलं आहे, आता भट्टी लावून यांना सुकवलं आहे मूर्तीला. आता ह्याच्यानंतर पॉलिश वगैरे सर्व होणार आणि पॉलिश झाल्यानंतर मग ते लगदा वगैरे मारून त्याला एकदम फिनिशिंग टच देणार. त्याच्यानंतर त्याला पेंटिंग, बॉडी कलर वगैरे करून पेंटिंग करणार आम्ही.
आता ही मूर्ती दिसायला 12 फुटांची दिसते आहे. हे सगळं फिनिशिंग झाल्यानंतर ही किती फूट होईल आणि एकूण याची प्रभाव वगैरे हे सगळं धरून याची उंची किती फूट असेल?
ही 12 फुटाची मूर्ती आहे. आपलं या ट्रॉलीवर बसल्यानंतर ही थोडी वरती जाते आणि मग आम्ही यांचं याला मागे प्रभाव त्याच्यावरून वरती असते. टोटल 18-19 फुटापर्यंत ही मूर्ती जाते.
आणि आता आपल्या चित्रशाळेत आपण अनेक मूर्ती पाहिल्या आहेत, तर यावर्षी मूर्तींच्या किमतीत वाढ झाली आहे काय?
मूर्तीच्या किमतीत जास्त वाढ झाली नाही आहे. POP बंदीमुळे मूर्ती कमी भेटली आहे आम्हाला, पण आता गिऱ्हाईकांना POPचीच मूर्ती आवडते, त्या हिशोबाने ते मूर्तीत वाढ नाही करू शकले आम्ही.
आणि शाडूच्या मातीच्या मूर्तींची मागणी वाढली आहे काय?
मागणी थोडीशी वाढली आहे. ज्यांना ते समजते की इको फ्रेंडली चांगलं असते आणि म्हणजे विसर्जनमुळे सगळे तेच खाली घेतात. बाकी का POPचे रेट्स जरा कमी असल्यामुळे आणि शाडूच्या मूर्तीचे रेट जास्त असल्यामुळे ते जास्त करून ते प्रिफर करतात बजेटमुळे.
आणि तुम्ही रंग कोणते वापरतात? पर्यावरणपूरक रंग असतात किंवा कसे?
आमचे वॉटर पेंटर्स असतात, पण मोठ्या मूर्त्यांना जे उघडे घेऊन जायला लागतात, हे आता 18 फुटाची मूर्ती होणार, यांना ट्रॉलीवर असंच न्यायला लागणार. मग त्यासाठी त्याला आपल्याला ऑइल पेंट नाहीतर लेकर पेंट मारायला लागते, म्हणजे त्यांना कव्हर करू शकत नाही. पण घरी जे मूर्ती आहे त्यांना वॉटर पेंटच वापरतो, ते इको फ्रेंडली म्हणजे ऑर्गॅनिकच असतात.
मोठ्या मूर्ती साकारणं हे चॅलेंजिंग असतं. मूर्तीचे सर्व भाग सुबकपणे जुळवणं, मूर्तीला पॉलिश करून रंग देणं ही कामं करतानाच मूर्तीची खूप काळजी घ्यावी लागते. एवढी मेहनत घेतल्यानंतर मोठ्या मूर्ती साकारल्या जातात. अशा गणेश मूर्तींचे दर्शन घेतल्यावर भाविकांना प्रसन्न वाटतं आणि मूर्तिकारांनी मूर्ती साकारण्यासाठी घेतलेली मेहनत फळाला येते. Yogesh Joshi, Saamana online, Mumbai.